जेवण?
चाललंय.
हा.
चाललंय.
अरे, मॅच आहे म्हणून सांगितलेलं आहेस तुला. वेळेत आवर, वेळेत जेवायला वाढ. बारा वाजले. रविवार, हा पसारा घरात तुझा. हे किती साधारण कधी आवडेल? संध्याकाळी रात्री बारापर्यंत.
एक दिवस रविवारचं सगळं जर असं असू दे ना पसारा.
नाही, तुझा पसारा पण मी सांगितलं होतं कालच, मॅच आज सुट्टी आहे.
मग मॅच मध्ये काय, आता तुम्ही फोन असं बघणार ना, तर मग ताट मी देते की तुम्हाला.
नाही नाही, फोन नाही, पण जेवण मोकळं होऊन बसणार होतं निवांत एन्जॉय करायचं म्हणून.
भाकरी करायची आहेत अजून.
भक्ती, काय तुझं काय? ही बारा वाजता उठणारी पोर आज.
भक्ती आमची आता आता वाजले, बारा वाजलेत आणि भक्ती उठले अकरा वाजता.
नाही पण नाही पण सांगितलं होतं, एक रविवार असतो घरात यार. ते ते पण हे सगळा पसारा. बाराला ते ते पीठ मळ.
चपाती झाले, चपाती झाले, फक्त तुमच्या दोन भाकरी केल्या की जेवण सगळं झालं.
मम्मीला विचारा, मला म्हणतेस ना मी बारा वाजता उठले, तू किती वाजता उठलीस?
मी आज नऊ वाजता उठलोय आणि काय.
हां, तेच ते बघ ना, म्हणजे काय
कसलं प्राऊड फील होऊन सांगते ना नऊ वाजता.
रविवार आहे.
काय माणसं काय म्हणत असेल रे.
रविवार आहे, रविवार आहे. एरवी
रविवार आहे म्हणून सांगितलं, मॅच होती, त्याला जेवायला वाढा वेळेत मला.
एरवीच ना भक्तीच्या स्कूलमुळे तर लवकर उठायला लागतं. ह्यांना का नाही, हे निवांत उठतात. आमची दोघींची सकाळ पाच वाजता होते तेव्हा बरं म्हणत नाही तुम्ही.
मम्मीची साडेसहा वाजता सकाळ होते, माझी होते पाच वाजता.
बरोबर नाही असं.
मम्मी टिफिन केला, पॅक केला, मी स्कूलला गेले.
बरं, आता कधी आवडतील या? दुपारच्या भाकरी आहेत का रात्रीच्या मिळणार आहेत?
नाही, दुपारचेच आहे.
भूक तर त्याच टायमिंगला लागते आम्हाला.
मिळतील ना दुपारी?
दुपारीच करणार, दोनच करायचे आहे तो. मग मी मला पण म्हटलं आता भाकरी करतेस तर म्हटलं एक मा माझ्यासाठी पण करते म्हणून ना.
आवर वेळेत आवर. बाकीचा पसारा कधी?
लुक बघा पप्पांचा आमच्या.
तुम्ही पण जरा आवरा असं का?
सुट्टी आहे माझी आज. आवराय तिथं कामं पण करा जाऊन, घरातल्याने आवरा.
एखादं काहीतरी एखाद्या संडेला असं.
हो, जेवणाचं मी आवरणार ना, जेवणार नंतर ताट कुठे तरी. ते पण काम आहे आहे ना भक्ती?
होय होय,
जेव.
दुपारी जेवण वाढलं की जेवणार.
आता पीठच लावीन असं हातात.
तेच काम राहिले आता पप्पांना आमच्या.
हो, आता काय भाकऱ्या म्हणून
भाकऱ्या मळत नाहीत, भाकरी करतात, थापतात.
करते ते काय ते तापटतात ते तापतो.
भाकरी थापटू नका, पण एखादा पसारा काहीतरी आज एकदम घरात खरोखर. अरे पीठ मग चाळलेलं आहे ते, हे हे टाकायचं. भाकरीला पीठ लागणार आहे.
हे बघ, असं काम करणार बघ आम्ही, मग चालतंय काय सांग?
आता करत होतो मी काम.
अगं ठेवा इथं ते प्लेट, ठेवा इथं ती.
असं काम केलं तर चालतंय काय सांग? करतो बघ आम्ही सगळं.
अरे हे टाकायचं आहे, चाळून घेतलेलं आहे.
बरं बरं. हां,
तो तांब्या तो तांब्या उचलून तिथे ठेवलं ते.
बस बस पप्पा बस.
बस बस.
झालं माझं काम संपलं
अहो मी
बघ असं तुला डोकं खायला लागणार बघ का.
आजचं.
मी तुम्हाला जेवणातलं मला काय मदत करा असं म्हटलं नाही, पण आज खूप सारा पसारा पडलाय. एकतर काय झालं होतं माहिती आहे का, काल ना मी जे माझे नवीन कपडे वगैरे धुवायचे, म्हणजे एक एक वेळ घातली होतीत ना, तर ती पण धुवायची होती, म्हणून मी ना ती रात्री मशीनला लावली होती आणि त्या
हां हां.
भाकरी आहेत काय? भाकरी कर.
भाकरी नाही.
नाही नाही, आज भाकरीला झोपवायची तयारी चालू आहे आमची.
होय का, भाकरीला मळायला लागले. तुम्ही जर म्हटलं असतात ना मी आजच्या दिवस चपाती खातो बाबा, तर मग मी नसते केले ना.
भाकरी कर. हां. अच्छा अच्छा अच्छा. सांगायचं होतं रात्री असं म्हणा उद्या तुम्ही
काय?
चपात्या खावा म्हणून तुम्ही सांगितलं तर ऐकणार आहे.
तुमचं तुमचं
खायला लागणं म्हटलं कोणी जर ताकद आहे काय बाबा भाकरी कर म्हणून सांगायचं.
तुमची एक वेळ चपाती तुम्ही खाणार आणि ऐकू छाती दुखत, ऐकू छाती दुखते.
आहे ते आहे, बरोबर आहे ना.
भक्ती किती हुशार, मग ह्यांचं ना ते छाती दुखते.
आज मस्तपैकी मी याचा प्लॅन केला फ्रीजमध्ये
कसला? हा वॉटरमेलन.
वॉटरमेलन ऑलरेडी कापून ठेवला आहे मस्तपैकी. Sunday
Sunday Match.
yes.
जिंदगी जी लो एक ही दिन.
मॅच बघत बघत.
उद्यापासून तेच मरणं परत आपलं गाव बोंबलत काम.
पण मॅच बघायला पप्पा टी व्हीवरती पाहतात, मोबाईलवरती कोण पाहत?
अहो मग
आमच्या टी व्ही कधीच चालू नसते.
आम्हाला जास्त मोठ्या दिसत ना. टी व्ही हा इडियट बॉक्स आहे.
मोबाईल हा शाना बॉक्स आहे का?
All idiot people watching T V. असू देत, कोण बघत असेल ते समजायचं काय. मूर्ख माणसाला टी व्ही बघतात म्हणून बंद ठेवतो आपण. बघायचं नाही बा, काय आहे त्यात.
अहो मॅच बघायसाठी तरी.
मॅच यावर दिसते आम्हाला.
ती लय बारकं बारकं ते मुंगळा खेळलं नाही वाटते त्याच्यात.
काय झालंय माहितीये काय झाले माहिती आहे काय, गौरांची बारावीची बोर्डची एक्झाम आहे, तर त्याच्यामुळं मी टी व्हीला बॅलन्स मारलेला नाही आणि नेमकं त्याची परीक्षा चालू व्हायला टी व्हीचा बॅलन्स संपला होता.
म्हणजे आपण टी व्ही चालू कधी ठेवतो?
तर ना त्याच्यामुळे ती भक्तीला टी व्ही
दोन वर्ष तर सहज झाले असेल टी व्ही बंद. दोन वर्ष नाही, एक वर्ष झालं असेल.
काय तरी कशाला उगाच आबरू, कशाला सगळं आबरू घालवायलाय, खोटं नाही
टी व्ही चांगला आहे ना पण चांगला आहे तो. टी व्ही टी व्ही चांगलं काय मला सांगा.
काय तरी कारण सांगू नको उगाच.
असं तुझी परीक्षा संपल्यावर तर रिचार्ज मारणार लगेच.
तर ना तुझ अगं होय, तुझी पैसे झाल्यानंतर आता
मे महिन्यात मारायचं की
हा
सलग दोघांची, त्याची होते तोपर्यंत तुझी चालू होते.
तो चांगला आरडाला मागा आता संपला की रिचार्ज मारला.
माझ्या त्यानं अगोदर सांगितलंय बारावीची परीक्षा झाली झाली की मला टीव्हीचा बॅलन्स मारून द्यायचा.
आता तो इथं बसत होता, आता मी इथे बसणार असं होणार.
शिफ्ट चेंज होणार त्यामुळे घराच्या बाहेर.
गौरा
तुम्ही मागच बसणार टी व्ही बघत. मग रोज भांडणं होणार, मी बघणार तू बघणार.
आवर आवर भाकरी आवर. तोंड कमी करा, कामं करा पटापट, जेवायला वाढा.
सांगतोय का
तोंड कमी करा वा.
अडीच वाजता मस्तपैकी
अडीच वाजता चालू होणार आहे बाई.
बघणार ना मी आहे का नाही पहिलं खेळताना खेळताना बघणार तू बघतोय का नाही.
बघ मम्मी किती उशीर झाला, तू पीठच म्हणायला लागलीस आत्तापर्यंत.
भाकरीचं पीठ मळायला थोडस वेळ लागतोय, व्यवस्थित मळलं तरच भाकरी चांगली होते.
वाजला
आज आम्हाला सुट्टीचं काय लवकर जेवण, आम्ही मस्त मज्जा केली अशी.
आता ना मला वेळ झाला तुमच्यामुळे.
हाय ते टायमिंगला जेवण.
मी तुम्हाला काय म्हणलं, डायरेक्ट जेवण बनवते म्हटलं, नको म्हटलात, उपीट बनवतेस का मग ते त्याच्यामुळे आणि म्हटलं
प्रश्न विचारला का उपीट बनव बनव म्हणून सांगितलं पप्पा.
संडेचा नाश्ता होता माझा आज, कधी नाही
काही नाही.
मागायला नको संडेला.
चपाती भाजी खायची.
पाच दिवस का मागतोय? सहा दिवस.
चहा ते पण पप्पाच करतात.
पाच दिवस चहा मीच करतो चहा.
सकाळ सकाळी माहिती आहे तुम्हाला, तिथनं ते माहिती आहे सगळ्यांना तुम्ही चहा तिथनं उठून आले ना की चहा केलेस का माझ्यासाठी, गरम करून द्यायचं प्यायला बसले डायरेक्ट चहा.
सांगितलं सगळ्यांना. हां, भेटते द्यायला लागते त्याला, डब द्यायला.
मला सवय आहे ती बेटी प्यायची.
उठल्या उठल्याच बेट्टी काय बेट्टी ना, ब्रश ब्रश नाही, डायरेक्ट चहाला बसलीच. साडेसहा वाजता उठली की चहा पाहिजे.
सलायवा पोटात जावे म्हणून पिते रे. सलायवा असते ना सकाळी फ्रेश, पोटात जावे म्हणजे एकदम हायजेनिक हे ना.
हम्म.
तुम्ही एक तर ना मी भाकरी कराले, तुमच्या दोघांचं हिथं काय काम नाहीये, त्याच्यामुळं गो मला भाकरी करू दे.
बाय.
चलो बाय बाय, मी जातो.
जा.
फायनली चालू झालं मम्मीच्या भाकरी करायला.
फटाक फटाक फटाक. माझी ताई भाकरी करते की नाही, तिच्या भाकरीचा असा माझा कसा ठपाक ठपाक आवाज येतो तसं जरा सुद्धा येत नाही, अशी भाकरी करते. आणि मला भाकरी
आणि तुझी भाकरी एवढी स्मूथ मऊ, परत बिना करपवलेली माझ्यासाठी मस्त असते. आणि हे आमच्या बघा धाप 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 करत आहे.
मला ते येतच नाही फटाक फटाक आवाज केल्याशिवाय भाकरी करायला.
बाकीचं जेवण रेडी आहे वाटतं, सगळं दिसतंय असं मस्त मस्त.
हा
बाकीचं जेवण रेडी आहे वाटतं सगळं केलं.
येस, सगळं तयार आहे, फक्त पप्पांची भाकरी करायची होती ना, म्हणूनच थांबले होते. तोपर्यंत आले.
मलाही भाकरीच, मलाही भाकरीच.
आणि चपात्या केल्या ते कोण खाणार?
नको भाकरी खा मला.
नाही बाई, तुम्ही असं करताय बरोबर, करून झाल्यानंतर सांगताय, मग शिळी राहते बाई, कोण खाणार संध्याकाळी? मी काय नाही खाणार.
मेथीच्या भाजीसोबत खातेस तू?
मी पहिलेच विचारलं होतं चपाती कोण खाणार, भाकरी कोण खाणार. तुम्ही दोघांनी सांगितलं मी चपाती, आणि आता म्हणताय की भाकरी.
नाही मला. येस.
मग भाकरी फुगली, भाकरी फुगली. काय हो? ओ लवकर या, लवकर या, लवकर या. आलात काय?
बघा बायको सोडून काय फुगलं बघा, भाकरी पण फुगली आहेत.
हे बघा भाकरी फुगली. तुम्ही म्हणताय ना सारखं फुगतेस फुगतेस.
हां, तुझ्या आजचीच आहे ना ती, बरोबर आहे.
माझं
बोला की इम्पॅक्ट आहे तुझा, इम्पॅक्ट आहे भाकरीला.
कसं चालू. घाबरली ती मला, घाबरली.
मी आलो ना, दिले
सरक बाजूला. तुम्ही जवळ
उद्या खाना ले लो,
आ? तुम.
मराठी क्लास आहे.